हाय.
हाय.
प्रगती हाय. तर हाय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच मित्र आपले कमेंट करत असतात, दादा तू असे का व्हिडिओ बनवतो? तर आपण एक वेगळाच व्हिडिओ बनवून मित्रांनो एक संदेश मेसेज देण्याचे काम करत आहे. तसं काही नाही मित्रांनो, तर एक वेगळा पण व्हिडिओ बनवला तर पाहायला पण एक वेगळीच मजा असते आणि मेसेजसुद्धा भेटतो. तर तुम्ही टायटलला थंबनेलला वगैरे वाचलेलंच आहे, इच्छा होती इच्छा होती देवाकडे एक तरी पोरगा जायला व्हायला व्हायला पाहिजे, मुल मुलगा व्हायला पाहिजे, पण नशिबाने देवाने दोघी मुलगीच दिल्या, पोरगीच दिल्या. जसे की तुम्ही आमचे बघताय, ही मोठी पोरगी आमची एकता एकता आणि ही लहान पोरगी प्रगती. तर तू खुश आहे का नाही? आपल्याला दोघी पोरीच आहे तर खुश आहे ना?
खुश आहे.
तर मित्रांनो खुश आहे आम्ही, तसं अजिबात नाही, तुम्ही टायटलला वगैरे वाचलेलं आहे. तर मित्रांनो हा पण मेसेज देण्यासाठी व्हिडिओ बनवतो. ब भरपूर जणांचे इच्छा असेच असतात की एकतरी पोर व्हायला पाहिजे, एकतरी मुलगा व्हायला पाहिजे. मग मुलगीच झाल्यावर जे नवरे असतात ना, म्हणजे बायकोचे <laughs> नवरे असतात ना, हे रागावलेले असतात की दो पोरी दिल्या, मग नीट व्यवहार नाही पोरीशी करत, रागावून बसलेले असतात काही जण. हा प्रत्येकजण तसे नाही करत मित्रांनो, काही जण असतात तसे. किंवा मग बायकोशी कायमचं भांडण करतो, हे असे तसे, मला पोरीचं झालं हे झालं. मी आम्ही ऐकलेलं आहे, मी ऐकलेलं आहे मित्रांनो, काय भरपूर ठिकाणी असे घडलेलं आहे घटना. नाहीतर मग दुसरी बायको करतो. तर मित्रांनो तसं करायचं नसतं. जे नशिबाने देवाने आपल्याला दिलेलं आहे ते ते त्याच्यातच खुश राहायचे. म्हणजे पोरी झाले तरी ते पोरच समजून आपल्याला जगायचे असते मित्रांनो. भरपूर जण इच्छा ठेवतात, मला पोर व्हायला पाहिजे, पोर व्हायला पाहिजे, डिलिव्हरीची वेळेस पोर झाला पाहिजे, होता पोर झाला पाहिजे, पोरी झाल्या पोरी झाल्या. पण मित्रांनो असं अजिबात करायचं नसतं. उलट आपल्याला देवाने पोरी तरी दिल्या, आपण नशिबा मित्रांनो आहात असं समज समजायचे मित्रांनो. कारण भरपूर जणांना पोर वगैरे बाळ वगैरे होत नाही ना, भरपूर ठिकाणी इकडे तिकडे दवाखान्यात वगैरे हॉस्पिटलला फिरून चुकलेले आहेत, पण त्यांना पोर बाळ वगैरे होत नाही नशिबात, ते खूप दुःखी असतात. तर आपल्याला पोरी झाल्या तरी आपण पोरच समजून खुश राहायचं असतं परिवारात. कारण असं एक बाजूने मित्रांनो पाहायला गेलं ना तर पोरापेक्षा पोरी ही खूप आईबाबांची काळजी घेत असते मित्रांनो. खरंच खरंच मित्रांनो काळजी घेत असते. कोणाकोणाची इथं जे मुलगी असतात ना मित्रांनो, प्रत्येक जणाचे नाही, आईबाबांची काळजी पण नीट नाही घेत, आईबाबांना म्हातारे झाल्यावर नीट लक्ष नाही देत, काळजी नाही घेत, असे पण मुलगी असतात कोणाकोणाचे. म्हणजे प्रत्येक जणाचे नाही मी सांगत, कोणाकोणाचे असतात, पण मुलगी ही अजिबात तशी करत नाही, आईबाबांची खूप काळजी घेत असते, रडत धावत आईबाबाकडे येत असते, माहेरी गेली असते तरी पण काही आजारी वगैरे थोडंफार माहीत पडलं पडलं तर अशी ही मुलगी असते. तर मुलगी ही लक्ष्मी आहे. तर जसे की आम्हाला हे दोघे <laughs> मला देवाने लक्ष्मी दिलेले आहे. आपल्याला मुलासाठी पैसे कमावे लागतात, हे मुलीसाठी पण आपल्याला पैसे कमावे लागतात. आपण आम्ही आता जे काही पैसे धनदौलत कमावणार ते आमच्या मुलीसाठीच कमावणार. मूल मुलगी ही मुलगाच आहे आपल्यासाठी. तर दुसरं काही नाही, हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला. कधीही आपल्याला पोरी वगैरे मुलगी झाल्या तरी आपण रागावायचं नाही, परिवारात खुश राहायचं, पोरीशी बायकोशी सर्वांशी खुश राहायचं. पोर जे पोराची इच्छा खूप ठेवतात, मुलाची इच्छा खूप ठेवतात, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. एक मेसेज संदेश देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रांनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आता संपवतो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय करा आता, बाय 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 बाय.